नाना पटोले जिथे जिथे जातील तिथे त्यांना चिखलात लोळवण जास्त महत्त्वाचं आहे. भाजप नेते डॉक्टर अनिल बोंडे यांची जोरदार टीका. Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे अकोल्यात कार्यकर्त्यांची पाय धुतल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यावर अनिल बोंडे यांनी टीका केली. Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्वतःचे पाय कार्यकर्त्यांकडून धुवून घेतले यात नवल नाही. एवढ्या जागा आल्या म्हणून अर्ध्या हळकुंडाने ते पिवळे झाले. एका साध्या कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतले. मी खूप मोठा आहे, सम्राट आहे आणि मी सगळं जिंकलं अशा मानसिकतेतून नाना पटोले यांनी नेहमीप्रमाणे उद्दामपणा दाखवला. यावर अनिल बोंडे यांनी हल्लाबोल करत नाना पटोले यांच्या या कृतीचा निषेध नोंदवला आहे. थोडंसं जरी यश मिळालं तर डोक्यामध्ये सम्राटपणा जातो, सरंजामी जाते, सामान्य माणसावर अन्याय करणं सुरू करतात, गुलामी सुरू करतात. त्यामुळे या गोष्टीचा सर्वांनी निषेध करावा असं आवाहन देखील अनिल बोंडे यांनी केलं.
Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी स्वतःचे पाय कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. नवल नाही, त्यांची मानसिकताच ती आहे. आता अर्ध्या पिवळ अर्ध्या हळकुंडांना पिवळे झालेले आहे. थोड्याशा जागा आल्या तर डोक्यामध्ये मस्ती गेली आणि एका साध्या कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेणं म्हणजे मी खूप मोठा आहे, सम्राट आहे आणि मी सगळं जग जिंकलं, अशा मानसिकतेमधून नाना पटोलेनं नेहमीप्रमाणे उद्दामपणा दाखवला आहे. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी अशा गोष्टीचा तर निषेध करतोच आणि या लोकांची खरोखर मस्ती जिरवल्याशिवाय उपाय नाही. कारण सामान्य माणसाला कचऱ्यासारखं समजतात, स्वतःचे चिखलानं भरलेले पाय धुवून घेतात आणि वरून हसतोही आहे बेश्रमासारखा. आणि त्याच्यामुळं या नाना पटोलेला जिथे जिथे जाईल त्याला चिखलात लोळवणं जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या त्या त्यासाठी म्हणजे कुठं कुठं धुवून घेईल हे त्याला माहीत पडेल. आणि म्हणून या काँग्रेसवाल्यांची ही जी मस्ती आहे की थोडंसं जरी यश मिळालं तर त्यांच्या डोक्यामध्ये सम्राटपणा जातो, सरंजामी जाते आणि त्यामधून सामान्य माणसावर अन्याय करणं सुरू करतात, गुलामी सुरू करतात. आणि त्यामुळे या गोष्टीचा सर्वांनी निषेध करावा. आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही सर्वजण नाना पटो पटोलेला चिखल लावून निषेध करणार आहे.